नमस्कार, मी रुचिका, RUCHIKA'S RECIPESमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी खारीप्रमाणे अगदी खुसखुशीत, भरपूर पदर सुटलेला नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. तर हा पदार्थ खायला खूप चवदार लागतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या घाईमध्ये तुम्हाला नाश्त्यासाठी काय बनवावं हे सुचत नसेल तर हा झटपट बनणारा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी नक्की ट्राय करू शकता. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच खूप आवडेल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या नाश्त्यासाठी लागणारी कणिक भिजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण एखाद्या ताटामध्ये एक वाटी मैदा ॲड करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा कपाच्या मापाने हा मैदा मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मैदा हातावरती क्रश करून ॲड करून घेतल्यामुळे काय होतं की या मैद्याचा पूर्ण फ्लेवर यामध्ये छान उतरतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये तीन चमचे साजूक तूप ॲड करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण साजूक तुपामुळे काय होतं की हा पदार्थ छान असा खुसखुशीत बनतो. तर आता आपण हे साजूक तूप ॲड करून घेतल्यानंतर हे साजूक तूप आपल्याला या मैद्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला हे साजूक तूप लागलं पाहिजे, म्हणजे आपला हा जो पदार्थ आहे तो सगळीकडून छान असा खुसखुशीत होतो. तर बघा या ठिकाणी आपण मैद्याला हे साजूक तूप लावून घेतलेलं आहे. तर या मैद्याचा असा एक गोळा बनला ना की समजायचं की आपण हे साजूक तूप यामध्ये जे ॲड करून घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला या मैद्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला याचा एक सैलसर अशी कणिक भिजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपण जशी चपातीची कणिक भिजवतो ना अगदी तशीच आपण या मैद्याची कणिक भिजून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून याला दहा मिनिटं व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. आता हे कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण याच्या स्टफिंगची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपण एका कढाईमध्ये एक चमचाभर तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करायची आहे. मोहरी व्यवस्थित फुलली की त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घेऊया. त्याचबरोबर आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप आपण खलबत्त्यामध्ये थोडीशी जाडसर अशी कुटून घेतलेली आहे, ती आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि याला एक मिनिटभर लो फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही धने आणि बडीशेपची पूड करून सुद्धा यामध्ये वापरू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून यामध्ये ॲड करून घेतलेले आहे.
आता आपल्याला या कांद्याला हाय फ्लेमवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये या ठिकाणी बघू शकता कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता कांदा परतून झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये ॲड करायच्या आहे. जर तुमच्याकडे लहान मुलांसाठी तुम्ही हा पदार्थ बनवत असाल तर तुम्हाला मिरची स्किप करायची असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये घरगुती लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा आपण यामध्ये घरगुती गरम मसाला ॲड केलेला आहे. तर गरम मसाला तुम्ही तुमच्याकडे जो कोणता असेल तो वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद ॲड करून घेतलेली आहे. आता आपण याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाव चमचा आमचूर पावडर आणि त्याचबरोबर पाव चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला ॲड करायचा आहे. यामुळे काय होतं की आपला हा जो पदार्थ आहे तो अजून छान असा चटपटीत बनतो. तर आता आपण हे सर्व एकदा यामध्ये मिक्स करून घेऊया. आता याला मिक्स करून झाल्यानंतर आपण या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले होते आणि त्यांना किसणीने बारीक किसून घेतलेला आहे. तर यामध्ये बटाटा वापरत असताना तो किसणीने बारीक किसूनच घ्यायचा आहे, कारण यामध्ये जर बटाट्याचे काही मोठे तुकडे राहिले तर हा पदार्थ आपला व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे बटाटा आपण किसणीने किसूनच घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो बटाटा किसून घेतलेला आहे त्याला या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाटा आपण ज्या वेळेस या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतो त्यावेळेस याला चमच्याने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपली ही स्टफिंग व्यवस्थित बनते आणि त्यामुळे आपला पदार्थ सुद्धा अगदी व्यवस्थित बनतो. आता आपण यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड केलेली आहे. आता आपल्याला या कोथिंबीरला यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली ही नाश्त्यासाठीची स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण तिला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला या स्टफिंगला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला या स्टफिंगला नाश्त्यामध्ये वापरायचं आहे. तर बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली ही बटाट्याची स्टफिंग या ठिकाणी बनलेली आहे. तर दुसरीकडे आपलं हे पीठ सुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण त्याला एका पोळपाटावरती व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं आहे. तर पीठ व्यवस्थित भिजलं ना की काय होतं, हा नाश्ता सुद्धा छान बनतो. तर आता आपल्याला आपण चपातीसाठी जेवढा उंडा घेतो ना तेवढा घेऊन त्याला हातावरती असं गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला थोडासा मैदा लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याची एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर ही चपाती लाटत असताना आपल्याला याला अगदी पातळ असं लाटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला हा पदार्थ छान असा खुसखुशीत बनतो. तर बघा या ठिकाणी आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे. अगदी पातळ अशी ही चपाती आपण या ठिकाणी लाटून घेतलेली आहे.
तर आता चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला या चपातीवरती ब्रशने अशा प्रकारे साजूक तूप लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे, त्यामुळे काय होतं की आपला हा पदार्थ छान असा खुसखुशीत बनतो. तर आपण या पोळीच्या सगळीकडे व्यवस्थित असं साजूक तूप ब्रशने लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही हाताने सुद्धा साजूक तूप लावून घेऊ शकता. तर साजूक तूप लावून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की एका चाळणीमध्ये थोडासा मैदा घ्यायचा आहे आणि या मैद्याला या चपातीवरती थोडंसं भुरळून घ्यायचं आहे. अशामुळे काय होतं की या नाश्त्याला छान अशा लेयर्स पडतात. तर बघा, मैदा आपण या चपातीवरती व्यवस्थित असा भुरळून घेतलेला आहे. आता आपल्याला चपातीची एक बाजू घेऊन तिला असं मध्यावरती फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपण हिला मध्यभागी असं फोल्ड केलेलं आहे. त्यानंतर दुसरी बाजू घेऊन तिला सुद्धा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या वरच्या बाजूंवरती सुद्धा ब्रशने साजूक तूप लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चाळणीने मैदा सुद्धा थोडासा भुरळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला यामधली एक बाजू घेऊन तिला दुसऱ्या बाजूवरती अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता याची एक पट्टी बनलेली आहे. आता आपल्याला या पट्टीला अगदी हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती अगदी हलक्या हाताने लाटणं फिरून घ्यायचं आहे. तर या पट्टीला आपण अशा प्रकारे लाटणं फिरून थोडंसं लांबवून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पट्टीवरती परत एकदा ब्रशने साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तूप लावून घेतल्यानंतर परत यावरून थोडासा मैदा भुरळून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची एक बाजू घेऊन याचा अशा प्रकारे घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण याला बोटाने फिरवत आपण याचा एक रोल बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. तुमच्या या नाश्त्याला खूप छान लेयर्स पडतात आणि त्यामुळे हा नाश्ता खायला सुद्धा अगदी छान असा खुसखुशीत लागतो. तर आता आपण या ठिकाणी एक दोरा घेतलेला आहे आणि बनवून घेतलेला रोल त्याच्या मध्यभागी ठेवून घेतलेला आहे. आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी दोराच वापरलेला आहे. दोऱ्यामुळे काय होतं की याच्या लेयर्स व्यवस्थित तशाच राहतात. जर तुम्ही याला चाकूने जर कट करून घेतलं तर याच्या लेयर्स थोड्याशा बिघडू शकता, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी दोराच वापरायचा आहे. तर आता आपल्याला यामधला एक गोळा घेऊन त्याला अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता याला खूप छान अशा लेयर्स पडलेले आहेत. तर आता आपण याची एक पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण जी स्टफिंग बनवून घेतलेली आहे ना त्यामधली एक ते दीड चमचा स्टफिंग आपल्याला यावरती अशा प्रकारे मध्यभागी ठेवून घ्यायची आहे. आता आपण स्टफिंग याच्या मध्यभागी ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्या कडांना बोटाने अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की या कडा व्यवस्थित अशा चिटकल्या जातात. तर आता आपण याच्या कडांना पाणी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जसा पुरणपोळीचा उंडा बनवतो किंवा मोदक बनवतो ना, अगदी तशाच प्रकारे आपल्याला याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. सर्व कडा व्यवस्थित जुळून घ्यायच्या आहेत आणि त्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपण याला बंद करून घेतलेला आहे आणि जी एक्स्ट्राची कणिक आहे ना ती तिथेच आपल्याला चिटकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण याला बनवून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे या ठिकाणी बनवून घेतलेलं आहे. आता बाकीचे सुद्धा असेच बनवून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला या नाश्त्याला तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी कढाईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर हा नाश्ता तळण्यासाठी आपल्याला तेल जास्त गरम अजिबात करायचं नाही. तर तळायला सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता याला अगदी हलकेसे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी हा नाश्ता तळण्यासाठी तेल हे मध्यमच गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला मिनिटभर अजिबात हात लावायचा नाही. मिनिटभरानंतर आपण याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. तर नाश्ता तळायला सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. जर आपण याला हाय फ्लेमवरती तळून घेतलं तर याच्या लेयर्स चांगल्या खुलून येत नाहीत, त्यामुळे याला आपण लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. तर एक मिनिटानंतर आता आपण याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे आणि याला दोन्हीही बाजूंनी छान असं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर आता आपण याला तीन ते चार मिनिटं सोनेरी रंग येईपर्यंत कमी गॅसवरती तळून घेणार आहोत. तर तीन ते चार मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. त्याचबरोबर यांच्या लेयर्ससुद्धा छान अशा खुलून आलेल्या आहेत. अगदी खुसखुशीत असा आपला हा नाश्ता या ठिकाणी बनलेला आहे. अशाच प्रकारे आता बाकीचे सर्व उरलेले तळून घ्यायचे आहेत. चला तर मग या ठिकाणी आपला खुसखुशीत आणि सकाळच्या घाईमध्ये झटपट बनणारा खारीप्रमाणे खुसखुशीत भरपूर लेअर सुटलेला असा हा नाश्ता बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.